Jalna तालुक्यातील मौजे अंतरवाली सराटी येथून आज मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथून पदयात्रेने मुंबईच्या दिशेने निघालेत. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे मराठा बांधवांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. आपली वाहनं घेऊन मराठा बांधव अंतरवाली सराटी येथे आले होते. फोर व्हीलर तसेच अनेक गाड्या घेऊन मराठा समाज अंतरवाली सराटी येथे मोठ्या संख्येने मुंबईला जाण्यासाठी निघाला. अलोट गर्दी यावेळेस पाहायला मिळाली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा मराठा बांधव अंतरवाली सराटी येथे देत होता. अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले. सोबतच महिला मंडळांनी त्यांचं औक्षण केलं आणि त्यानंतर ही पदयात्रा मुंबईच्या दिशेने निघाली.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा,
लाख मराठा.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण कुणाच्या बापाचं?
लढेंगे या मरेंगे, हम सब लड़ेंगे. लढेंगे या मरेंगे, हम सब लड़ेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, एकच मिशन, एकच मिशन.
Star Maharashtra news, Kondiba Anpad, Jalna.